जगदंब.
हुंकार भरे बादल गरजे गरजे तलवार उठे बिजली कड़के कड़के पग धरने जहां धरती दूजे दूजे बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते, इंद्रे माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जड़ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवा.
दुर्ग दुर्गेश्वर रायगड. रायगड म्हणजेच रायरीचा डोंगर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी खोरं जिंकलं आणि या जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांच्याकडून ताब्यात आला तो म्हणजे रायगड आणि प्रतापगडाचा महत्त्वपूर्ण भाग. प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडाच्या उत्तरेकडील कोकणातील दिवा इथपर्यंतचा हा जावळीचा खोरा अत्यंत घनदाट झाडीनं पसरलेला हा प्रदेश सामरिक आणि लष्करदृष्ट्या खूपच महत्त्वाचा होता. सोळाशे छप्पन साली मोऱ्यांचा पराभव झाला आणि महाराजांनी जावळीच्या खोऱ्यात पाय ठेवला. जावळीमध्ये महाराजांना अनेक अनमोल रत्न मिळाली, ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं. हेच जावळीचं खोरं, ज्या खोऱ्यामध्ये प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खान गाडला गेला. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा रायरीचा डोंगर बघितला तेव्हा बघितल्यानंतर त्याचं वर्णन करताना त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ते म्हणजे दीड गाव उंच, देवगिरीच्याहून दशगुणी उंच जागा. पावसाळ्यात गडावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद दौलताबाद पृथ्वीवर चकोट गड खरा, परंतु तो उंचीनं थोटका. दौलताबादचे दशगुणी गड उंच, उभ्या कड्यावर पाखरू उतरावयास देखील जागा नाही. तख्तास हाच गड करावा, म्हणजेच स्वराज्याची राजधानी याच गडावर करावी. दौलताबाद हा देवगिरीच्या यादवांचा राजधानीचा किल्ला, जो सुद्धा असा अत्यंत भक्कम होता आणि त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांनी या रायगडाचं बांधकाम तशाच प्रकारचं भक्कम करून घेतलं. प्रचंड असा असणारा अभेद्य हा किल्ला, सहजासहजी शत्रूला न जिंकता येणारा. या गडावरून तोरणा, राजगड, लिंगाणा, प्रतापगड आणि मानगड हे किल्ले सहज दिसतात. गडाला चहूबाजूनी तासीव कडं असल्याने गडाला फारशी तटबंदी लागली नाही. हिरोजी इंदलकर या राजांच्या मावळ्यानं रायगडाचं बांधकाम केलं. पंधराशे छप्पन ते सतराशे सोळाशे सत्तर या चौदा वर्षात हिरोजींनी गडावर साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ही दुसरी राजधानी. पहिली राजधानी पुण्याजवळचा राजगड आणि दुसरी राजधानी म्हणजेच जावळीच्या खोऱ्यातील हा रायगड, जो पुणे शहरापासून एकशे बावन्न किलोमीटर अंतरावर आहे. स्वराज्याच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे शिवराज्याभिषेक हा या ठिकाणी झाला.
त्यानंतर स्वराज्याची संपूर्ण जबाबदारी या रायगडानं पेलली. मोघलांचे आक्रमण झाले, शंभूराजे कैदेत पडले. त्यानंतर येसुबाईंनी हा गड लढवला, मोघलांच्या ताब्यात गेला, त्यानंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. तरीही या गडानं आपलं महत्त्व टिकवून ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील रायगडावरच झाला होता. या किल्ल्यांचं महत्त्व मराठ्यांच्या स्वराज्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण होतं आणि म्हणूनच पुढं इंग्रजांनी जेव्हा या स्वराज्यावर हल्ले केले तेव्हा ह्या गडांचं महत्त्व समजून त्यांनी या गडांची नासधूस केली आणि म्हणूनच आज स्वराज्याचे हे गड नासधूसीच्या अवस्थेमध्ये बघायला मिळतात. तरीही रायगडावर गेल्यानंतर आपल्याला बऱ्याचशाच इमारती बघायला मिळतात. पहिली इमारत आहे ती म्हणजे महादरवाजा. रायरीचा डोंगर एक तास चढल्यानंतर किल्ल्याचा प्रमुख दरवाजा लागतो. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही वास्तू म्हणजे महादरवाजाची वास्तू. याची गोमुखी पद्धतीची रचना असून शत्रूचा थेट मारा या दरवाजावर होत नव्हता. दरवाजाच्या अगदी जवळ आल्याशिवाय किल्ल्याचा दरवाजा दिसत नाही. त्यामुळं किती किल्ला उभारत असताना किती बारीक बारीक गोष्टींचा विचार राजांनी केला होता याची जाणीव येते. किल्ल्यावरील त्याचबरोबर या दरवाजावरील नक्षीकाम, कोरीवकाम हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर किल्ल्यावरील महत्त्वपूर्ण वास्तू म्हणजे बाजारपेठ. दोन्ही बाजूने बांधलेली दुकानं आणि मध्यभागी येण्याजाण्याचा रस्ता अशी रचना असलेली रायगडावरील वास्तू म्हणजे बाजारपेठ. जवळपास पाच फूट उंचीवर असलेली ही दुकानं त्या काळी घोड्यावरून व्यापार होत असल्याकारणानं इतक्या उंचीवर बांधली गेली असं गाईड लोकं सांगतात इथली. तसंच अभ्यासकांच्या मते ती बाजारपेठ नसून घरं होती असंही सांगितलं जातं. याचं कारण म्हणजे त्यांची असलेली रचना ही दोन खोल्यासारखी आहे आणि त्या काळात स्वराज्यात रयतेत सगळ्यांच्याकडेच काही घोडे नव्हते. मग सामान्य जन रयतेचा इतका विचार करणारा हा आपला जाणता राजा अशी रचना करणार नाही असंही बोललं जातं. मुख्य बाजारपेठ ही रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी होती, ज्या ठिकाणी आपल्याला जिजाबाई महा मातेची समाधी बघायला मिळते. इथली प्रसिद्ध असणारी आणखी एक वास्तू म्हणजे होळीचा माळ. कोकणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण सण म्हणून होळीला महत्त्व आहे आणि स्वराज्याच्या सैन्यात नवीन तरुणांनी यावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी होळीच्या माळावर मोठी होळी पाठवली जात असे आणि या होळीतून महाराजांनी टाकलेला नारळ जो कोणी काढेल त्याला महाराज सोन्याचं कडं बक्षीस म्हणून देत असत. या माध्यमातून रयतेला एकत्र आणणं आणि प्रोत्साहित करणं हा महाराजांचा उद्देश असावा असं दिसून येतं.
नगारखाना हा रायगडावरील अत्यंत महत्त्वपूर्ण वास्तू आहे. बावन्न फूट उंचीची असणारी ही वास्तू गेटवे इंडियासारखी दिसते आणि आजही भक्कम आहे. कदाचित इंग्रजांनी येथील वास्तू बघूनच गेटवे इंडियाचं डिझाईन केलं असावं. स्वराज्याच्या काळात महत्त्वाच्या दिवशी किंवा मोहिमेवरून आल्यानंतर या ठिकाणी नगारे वाजवले जात असत. त्यानंतर स्वराज्याच्या या रायगडावरील अत्यंत महत्त्वपूर्ण वास्तू म्हणजे राजदरबार होय, ज्या ठिकाणी आज मेघंडंबरी बघायला मिळते. याच ठिकाणी राज्याभिषेकासाठी बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन कोरण्यात आलेलं होतं. नगारखान्यातून आत प्रवेश केल्यानंतर महाराजांचं सिंहासन आणि राजदरबाराची ही वास्तू आजही बघायला मिळते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी याच ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक पार पडलेला होता. तमाम मराठी रयतेला त्यांचा पहिला छत्रपती याच ठिकाणी मिळाला होता. या दरबाराची रचना इतकी खुबीने करण्यात आली की कोणीही कितीही हळू आवाजामध्ये बोललं तरी महाराजांना सिंहासनावर ऐकू जात होतं. आजही प्रत्यक्ष रायगडावर जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला या गोष्टीचं महत्त्व दिसून येतं, कारण आपण कितीही लांबून बोललं तरी महाराजांच्या ह्या मेघंडबरीजवळ आपल्याला तो आवाज सहज ऐकू येतो. यावरून तिथं असणारं स्ट्रक्चर कशाप्रकारे बनवलं गेलं याचा अंदाज येतो. त्याचबरोबर राजदरबाराच्या मागच्या बाजूस महाराजांचं निवासस्थान होतं. त्या काळात हेच निवासस्थान सात मजली होतं असं सांगितलं जातं. दोन मजल्यावरील सर्व बांधकाम हे लाकडी होतं आणि रायगडाला लागलेल्या आगीत ते सर्व जळून गेलं असंही मानलं जातं. मात्र तळमजलावरील बांधकाम आजही बघायला मिळतं. इथं अष्टप्रधान मंडळाचं राजवाडे होते, मात्र आता फक्त त्याचे अवशेष बघायला मिळतात. या ठिकाणी गंगासागर तलावही बघायला मिळतो, जिथून पाण्याची व्यवस्था संपूर्ण रायगडावर केली जात होती. कितीही दुष्काळ पडला तरीही तिन्ही ऋतूमध्ये या तलावातलं पाणी आटत नाही असं म्हटलं जातं आणि आजही या ठिकाणी या तलावामध्ये आपल्याला पाणी बघायला मिळतं. राणीवसा नावाचं एक ठिकाण या ठिकाणी बघायला मिळतं. याचे पक्ष फक्त अवशेषच येथे आहेत. महाराजांना एकूण आठ राण्या होत्या, तर राणीवासामध्ये फक्त सहाच महाल कसं असंही प्रश्न पडतो. तर सखी राणी यती सईबाई राणीसाहेब यांचं राजगडावरच निधन झालं होतं आणि पुतळाबाई राणी सरकार मासाहेब जिजाऊंच्या सोबत पाचाळा या ठिकाणी राहत होत्या. म्हणून उरलेले सहा राण्यांचे सहा महाल येथे कदाचित बघायला मिळत असेल. भुयारासारखं दिसणारं आणखी एक महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे येथील धान्याचा कोठार. प्रत्येक गडावर आपल्याला या ठिकाणी धान्याचं कोठार बघायला मिळतं. पन्हाळगडावरील तर धान्याचं कोठार अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वपूर्ण आहे. रायगडावरील धान्याचं कोठार हे भुयारासारखं असलेलं आपल्याला दिसून येतं. सध्या जाळीच्या साहाय्यानं ही कोठारं बंद करून आली ठेवलेली आहेत. मात्र काही अभ्यासक ही धान्याची कोठारं नसून कैद्यांना बंद करण्यासाठी जेलसारखा त्याचा वापर केला जात असावा असं म्हटलं जातं.
इथली आणखी एक महत्त्वपूर्ण वास्तू म्हणजे जगदीश्वराचं मंदिर. रायगडावरील ही सर्वात महत्त्वाची वास्तू. जेव्हा जेव्हा महाराज रायगडावर येत असत तेव्हा तेव्हा दररोज जगदीश्वराच्या दर्शनासाठी ते जात असत. याच मंदिराच्या पायरीवर किल्ल्याचे शिल्पकार हिरोजी इंदलकर यांचा नावाचा दगड बसवलेला आहे आणि त्या दगडाला पाहून महाराजांनी उभी केलेली माणसं आणि त्यांची स्वामीनिष्ठता लक्षात येते. पण या मंदिराची रचना ही मशिदीसारखी आहे. कदाचित या पाठीमागचा उद्देश असावा की मस्जिद समजून शत्रूवर शत्रूकडून ह्या मंदिरावर हल्ला होणार नाही. या मंदिरात भगवान शंकराची शिवकालीन पिंड आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतरच शेवटची वास्तू ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही समाधी, मराठ्यांच्या राजाची, जयतेच्या जनतेच्या राजाची ही समाधी. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराष्ट्र पोरका झाला, स्वराज्य पोरका झाला. रयतेला पोरके करून आपले राजे स्वर्गवासी झाले. जगदीश्वराच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आपल्याला पाहावयास मिळते. अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही समाधी शोधून काढली, कारण तत्पूर्वी ब्रिटिशांनी रायगड पूर्णपणे विध्वंस करून टाकलेला होता. याशिवाय टकमक टोक आणि हिरकणी बुरुज असे दोन महत्त्वपूर्ण बुरुज सुद्धा या ठिकाणी बघायला मिळतात. अत्यंत सरळ सुळके असे असणारे हे टोक यांच्या कथासुद्धा काही कमी नाहीत. हिरकणीची कथा तर सं सर्व प्रसिद्ध असलेली आपल्याला दिसून येतं आणि तिच्या हिमतीच्या आणि बहादुरीला सलाम म्हणून शिवाजी महाराजांनी खुद्द त्या बुरुजाला हिरकणी बुरुज असं नाव दिलेलं होतं. असा असणारा हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड प्रत्येक महाराष्ट्रातील माणसानं बघावा. मराठी माणसानं कधीतरी कदा कधीही एकदा आपल्या संपूर्ण आयुष्यात या स्वराज्याच्या राजधानीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र चरणांनी पावन झालेल्या या गडाला नक्की भेट दिली पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.